परंतु सध्या राज्यघटनेला अनुसरून देशाचा कारभार चालला जात नाहीये आणि फक्त इथल्या सरकारला एकाच सोसायटीची भीती आहे, ते म्हणजे बौद्ध. बाकीच्या सोसायटीला सरकार घाबरत नाही, कारण फक्त बौद्ध सोसायटीला सरकार घाबरतं. कारण त्याचं काय माहिती आहे का? बौद्ध धर्माची जी आचारसंहिता आहे ती त्या RSS वाल्याला देखील माहिती आहे. कारण आपला हा निसर्गाच्या नियमावर आधारलेला धर्म आहे, विज्ञानावर आधारलेला धर्म आहे. गेल्या बारला मला वाटते विज्ञान आणि धम्म हा विषय होता आपल्या या वर्षावासाच्या कार्यक्रम पत्रिकेमध्ये प्रवचनासाठी. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं आहे की ती व्हायरल काय झालं भाषण माहिती आहे का? भाषण असं व्हायरल झालेलं आहे, राजरत्न आंबेडकर असं म्हणतात, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं 80 वर्षाच्या नंतर या देशामध्ये राज्यघटनेला, कायद्याला सोडून राज्यकारभाराला सुरुवात होईल, आणि झालेली. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला बुद्धाच्या धम्म दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की जर कायदा जरी बाजूला गेला, राज्यघटना जरी बाजूला गेली, तर तुमचं संरक्षण तथागत भगवान बुद्ध करतील, असं बाबासाहेबांनी म्हटलंय. कारण बुद्धच आपलं संरक्षण करतील. मी तर काव्य लिहिलं, काव्यातून एक मी सांगत असतो. आज माझा रात्री कार्यक्रम आहे, डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने रावतगोळा जळकोटला माझा प्रोग्राम आहे. त्या प्रोग्रामचे मी कार्यक्रम करत असतो, गायनाचे कार्यक्रम करत असतो. कारण मला जेवढं लिहिता येईल, बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलेलं आहे, माझ्यावर जे काही ऋण आहे ते ऋण मी फेडण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणून या ठिकाणी सांगत आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र असा बुद्धाचा धम्म आम्हाला दिला. हेच बुद्धच आपलं संरक्षण करतील, इतर कोणी आपलं संरक्षण करू शकणार नाही. आपल्या लेकरांना सुरक्षितता बाबासाहेब आंबेडकरांकडूनच मिळणार आहे. म्हणून.